सिक्स फोर्टी फायची ट्रेन मिस आऊट झाली. सो आता आहे सेवन थर्टीनची ट्रेन आहे. सो त्याच्यामुळे मला थोडा रेस्ट करायला टाईम मिळाला. म्हणजे
सकाळी घाईच्या गडबडीत मला बाकीचं काहीच करता नाही आलं. आणि ही सुके पिठाची भाकरी, सुके पिठाची भाकरी कधी बनवते माहिती आहे मी? ज्यावेळी टाईम नसते मला. सो त्याच्यामुळे आज लेट उठले. सो आता सुके पिठाची भाकरी बनवते आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी नॉर्मली घेतलं आहे आणि भाकरी बनवून घेतले. नाही तर माझी जास्तीत जास्त करून ओल्या पिठाची उकडीची भाकरी असते ना, ती भाकरी जास्त मी बनवते. ही सुके पिठाची भाकरी टाईम नसेल बाबा आत्ता तर सो त्याच्यामुळे मी सुके पिठाची भाकरी बनवते. आता ही पातळ करून घ्यायची भाकरी. आत्ता वाजले साडेपाच, साडेसहा झाले समथिंग मला तरी वाटते, मी बघितलं पण नाही आहे. बट आत्ता उपास उपाशी सोडला नाही आहे. द्वादशीचा उपास सोडतात ना, तो उपासही सोडला नाही. आता उपास सोडेल. द्वादशीचा उपास सोडायचा टाईम कोणता आहे माहिती आहे? साडेसातचा आहे. सो त्याच्यामुळे मला साडेसातला काय जमणार नाही आहे. मी पहिलाच उपास सोडून हे करेन आणि मग नंतर तिकडे गेल्यानंतर डब्बा खाईन, तिथपर्यंत नाही. वर थंड पाणी तो पसरून घ्यायचा आहे याप्रमाणे, म्हणजे भाकरी ना परफेक्टली होते. या सुका पीठ लावलेला असतो ना आपण, ज्यावेळी थापतो ना पीठ, भाकरी बनवतो ना, त्यावेळी सुका पीठ घेतलेलं असतो. सो त्याच्यामुळे ह्याच्यावर पाणी थंड लावून पसरून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्टली होते भाकरी. पहिल्यांदा भाजीचा डब्बा भरून भाकरी मी भाकरी ना याचप्रमाणे कट करून घेते, म्हणजे सेपमध्ये कट होते. सो त्याच्यामुळे म्हणजे डब्यात ज्याप्रमाणे बसवता येईल ना त्याप्रमाणे मी भाकरी कट करून घेते. घाईत आहे, सो त्याच्यामुळे मी फास्ट फास्ट करते. डब्यामध्ये एक भाकरी पॅक आणि ही माझी बॉटल पाण्याची.
Hi everyone, good morning. माझी सिक्स फोर्टी फायची तर ट्रेन गेली. सो आत्ता आहे सेवन थर्टीची ट्रेन आहे. सो त्याच्यामुळे मला आता टाईम आहे. सो बोलले काहीतरी थोडी व्हिडिओ बनवते आणि मग निघते. हा मला टॉप आहे तो चेंज करायचा आहे. मी जास्तीत जास्त करून मी जीन्स घालत असते, बट त्याच्यावर माझा कुर्ता असते, कुर्ता आणि जीन्स असते. सो आत्ता मी निघाले, नंतर टॉप चेंज करेन, ज्यावेळी निघेन त्यावेळी निघून तयारी झाली माझी. आत्ता सकाळी वाजले सिक्स फिफ्टी फाय झाले. आता निघणार आहे दोन ते पाच मिनटामध्ये. मला माझी स्कूटी आहे, ह्या स्कूटीने मी जास्तीत जास्त करून जाते. स सेवन थर्टीनची ट्रेन असते, ती ट्रेन पकडते आणि मग मी ऑफिसला समथिंग नाईन वाजेसपर्यंत जमते, मी पटकन पोचते, कारण की इथून गेल्यानंतर साडेआठपर्यंत मी पनवेलला पोचते. पनवेलवरनं मग तिकडे माझी ट्रेन परफेक्ट. मी किती फोर्टी फाय मिनिटमध्ये पनवेलवरनं फोर्टी फाय मिनिटमध्ये मी माझ्या ऑफिसला जाते. जस्ट आता निघायची तयारी परत चालू करते. केस विंच विंचरलेत, परत विंचरून घेते. मी थोडी परत रेस्ट करत होते, कारण की मी सकाळी ना कितीला उठले, मी सकाळी कितीला उठले माहिती आहे? फाय थर्टी फायला समथिंग मला वाटते उठले, कारण की माझं ना सकाळचा अलाराम असतो फोर थर्टीनचा माझा अलाराम असतो डेलीचा, नाही तर फाय सकाळी पाचचा तरी अलाराम असते. आता मी निघायला घेते. चला, ओके. यो आज तर उपास मला सोडायचा होता, त्या त्यामुळे माझा सगळा टाईम तिथे निघून गेला. आणि देवपूजा करताना आणि सकाळी काल मला उपास होता, एकादस उपास असल्यामुळे, आणि आज तर मला उपास सोडायचा होता, त्याच्यामुळे टाईम तर निघून गेला. नाहीतर मग की भरला की घेऊन गे ट्रेनमध्ये खाऊ शकते असं मॅनेज होतो, बट ते नाही जमलं, कारण की उपास सोडायचा होता. आणि तो पण उपास कितीला माहिती आहे? साडेसातला सोडायचा होता. आणि बघा माझा टाईम नेमक्याच त्याच टायमावर गेला. म्हणजे साडेसातला म्हणजे साडेसातला नाही सोडायचा, सेवन टेन सेवन टेन मिनिटमध्ये मला उपास सोडायचा, नंतर सव्वा सातपर्यंत मला उपास सोडायचा होता. सो बघ माझा टाईम नेमक्याच परफेक्टली त्याच मॅनेजवर गेला आणि माझी साडेसातची ट्रेन मला आता भेटेल. साडेसातची ट्रेन पकडेल आणि go out my job work and enjoy. सकाळी सकाळीचा सनसेट आणि दुसरा मी एक लुकॅट देते. सकाळी सकाळचा लुकॅट हा म्हणजे आमच्या झाडावरची फुलं. ह्याला ना हे दिसायला खूप फुलं दिसायला खूप छान आहेत, बट काय माहिती झालेलं आहे ह्याला ना एकदम भारी स्मेल नाही येत. स्मेल येणारी फुलं ना तीही आहेत, पण त्याला ना ती ना पटकन कुजतात. हे बघा, ही फुलं ना पटकन कुजतात. कुजल्यामुळे एवढी बेस्ट नाही वाटत. फुलं आहेत ना व्हेरी गुड, मला खूप आवडतात, अमेझिंग. पण एवढा झाड भरतोय ना हा की बस. मी तुम्हाला गजरेही दाखवणार आहे, त्याची व्हिडिओ मी अपलोड नाही केलेली, ती व्हिडिओ मला अपलोड करायची आहे. गजरे येत नसतील तर मी त्यामध्ये गजरे कसे बनवायचे हेही सांगितलेलं आहे, तेही तुम्ही बघून घ्या नंतर. आणि इथे लागलेले आहेत हे रानटी गुलाब आहेत आणि हे गुलाब भरपूर लागलेले आहेत, पूर्णपणे झाड भरलेलं आहे. कळ्या लागलेल्या आहेत, आता आता उमलतील. इथे लागले, इथे इथे लागले, इथे लागलेत, इकडे लागले, तिकडे लागलेत, भरपूर लागले. तरी एकूण नऊ दहा फुलं लागलेत. मेथीच्या शेंगा लागल्यात. मी ना हे सगळं फर्स्ट टाईम बघते, कारण की आम्ही ना असे कधी मेथी लावलेली आहे, पण ती मेथीला ना असे शेंगा कधी आली ती आम्ही लावायचो पहिल्यापासून. आई पहिल्यापासून मेथी लावायची, मेथीची आम्ही भाजी लावायचो. बट काय माहिती आहे, अशा शेंगा बिंगा तयार करतपर्यंत अशी झाडं कधी मोठी नाही करत ठेवली आम्ही. छोटी छोटी एवढी झाडं असायची ना, त्याच वेळी ती भाजी काढून खाऊन त्याचं सगळं गो आउट करायचो. बट आत्ता काय माहिती नाही आहे. आणि खूप मेथी टाकलेली होती, तरी पाव अर्धा किलो मेथी टाकलेली होती. त्याच्यामुळे अर्धी मेथी मी मागच्या वेळी तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, मी मेथी जेवढी काढायची तेवढी काढली आणि बाकीची मेथी होती ती छोटी छोटी ती होती. आता हे मला वाटते ना ज्वारी आहे, ज्वारी का बाजरी आहे, हेही थोडं मी इथं टाकलेलं होतं. आणि त्याच्यामुळे हे बघा इथे आले, ही ज्वारी का बाजरी बोलतात ना ती आहे. हे मला वाटते ज्वारी आहे, नाही बाजरी आहे. घरात नाही आहे, मी आईला सांगेन त्याला पाणी मार म्हणून. इथे लाल माठ लावला होता, लाल माठ आणि हिरवा माठ, जास्तीत जास्त करून हे लाल माठच येणार आहेत. हे बघा लाल माठ दिसतात, छोटे छोटे आलेले आहेत. इथे तर भरपूर आलेले आहेत, लाल माठ आहे. हे बघा फुलं किती आलेत, किती मोठा झाला दिसतोय का बघा. कांद्याला फुलं आलेली आहेत, कांद्याची बिया आलेल्या आहेत. मोदक, मी यांना ना मोदकच बोलते, मोदकासारखेच दिसतात. आत्ता हा फुललाय म्हणून, नाहीतर हा मोदकासारखा सेम दिसत होता. मोदक, कांद्यांचे मोदक. मी फर्स्ट टाइम बघितला होता ना त्यावेळी मी बोलायचो, आई कांद्याच्या पातीला मोदक आलेत, मोदक आलेत. हेच घरात बोंबलत गेले होते, कांद्याच्या पातीला मोदक आलेत. कोणी बोलेल मोदक, आणि माझ्यासारखा येडा असेल ना तो तर मोदकच म्हणेल.
कोथिंबीर लावलेली आहे आणि आता चाललेली इथे पुदिनाही लावायचा आहे. पुदिना काही काही ठिकाणी लावलेला आहे. मी पुदिनाची जे पावडर बनवण्यासाठी पुदिना आणला होता ना, ते पुदिनांचेही डेंटल इथे लावलेले आहे. आणि हे बघू मी मस्त हा जगला, नाहीतर ह्याच्यामध्ये ना कधी पण कढीपत्ता लावला ना तो मरतो, पण आता मेला नाही आहे, आता खूप छान मोठा झालेला आहे. हा कलम आणलेला आहे विकत.
आणि जो मी पुदिनाची पावडर बनवण्यासाठी पुदिना आणला होता ना, ते पुदिन्याचे देंठल आहेत ना जे कट करून घेतले होते ते इथे लावले. हे बघा देंठल हे सगळे जगलेत, त्यांना पानंही फुटलेत. आणि इथे ना बेसिंगचा पाणी येतो आमच्या, सो त्याच्यामुळे इथे ना भरपूर लावलेले आहेत. हे बघा हे आता पूर्ण मेथी येईल, कारण की इथे ना घाण पाणी नसते, बट फक्त पाणी कसलं असते, बेसिंगचा चांगला असते, आपल्या जेवणाचं पाणी असते, तो पाणी मी इथे सोडलेला आहे. त्याच्यामुळे मी बेसिंगजवळ हे या गोष्टी लावल्या आहेत. इथे कांदा लावला आहे, इथे ह्या मिरच्या लावल्या आहेत आणि इथे हा पुदिना लावला आहे, इथेच ऊस लावलेत, इथे भरपूर इथे भाज्या लावलेल्या आहेत मी.
मिरच्यांनाही मिरच्या लागत आल्यात आता. ह्या मिरच्या आहेत ना, लवंग्या मिरच्या आहेत खूप आणि चवीला एक नंबर लागतात. मिरच्यांना मी पाणी पण नाही घालत आहे, पण या मिरच्यांना मिरच्या पण लागायची सुरुवात झालेली आहे, म्हणजे फुलं लागलेली आहेत. हे बघा, फुलं लागलीत, ही फुलं लाग ज्यांना पाणी घालते ना त्यांना अजून काहीच नाही झालं आहे आणि ज्यांना पाणी नाही घालत ना त्यांना आपोआप लागले. त्या मिरच्या कशा आलेल्या आहेत माहिती आहे का? बिन बुलाए मेहमान वैसे आहे. या मेथी आहे. आंब्याला ना मी आंबे किती लागलेत हे बघण्यासाठी आले. छोटे छोटे जे आंबे होते ना, मागच्या वेळी व्हिडिओ जर बघितले असेल ना, त्याच्यामध्ये मी आंबे दाखवले होते. आंब्याला मोहर झाला होता. हे बघा, आंबे किती मोठे झालेत. भरपूर ठिकाणी आंबे लागले, म्हणजे एवढा ना पूर्ण आंब्याने भरला आहे. हा बघ, किती मोठा झाला आंबा. चला, माझी ट्रेन आता येईल. ट्रेनचा आवाज आला आता, ह्यानंतर लगेच माझी ट्रेन लागेल. ओके, बाय बाय आंबा. हा आंबा एवढा मोठा झाला. मागे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात आंबे लागलेत. इकडे तर भरपूर लागले. इकडे सगळीकडे आंबेच आंबे लागलेत. हा पूर्ण झाड आंब्याने भरला आहे. हा इकडे पण आंब्याने भरला आहे, तिकडे पण. म्हणजे एकूण कलम किती लावलेत माहिती आहे का? मी आठ कलम लावलेत आंब्यांचे. आणि इकडे ना जिबूर लावलेला होता. तो जिबूर ना कोणत्या तरी प्राण्याने नाही तर पक्ष्याने खाल्ला. तो जिबूर गेला इथला. मागच्या वेळी व्हिडिओमध्ये मी दाखवले होते, जिबूर लागले होते. इथे एक जिबूर लागला आहे. जिबूर म्हणजे जो आपण म्हणतो ना टरबूज, तो टरबूज, टरबूज बोलतो ना तो टरबूज. इथे भरपूर टरबूज लागलेत. कुठेतरी असेल. हा बघा, इथे पण टरबूज लागले. हा बघा, हा पण टरबूज लागलाय. भरपूर लागले. तिकडे पण टरबूज लागले, इकडे पण टरबूज लागलेत. आता ना भरपूर टरबूज लागलेत. हा इकडे एक टरबूज लागलाय. आता छोटे छोटे आहेत, मोठी मोठी पण टरबूज आहेत, मला काही दिसत नाही कुठे. ह्याच्यामध्ये पण आतमध्ये गेले टरबूज.